इतक्या ताकदीनं तालुक्या तालुक्यात मराठी बैठका घ्यायला लागले भानावर या फडवणी साहेब आणखी ना तुम्ही संधी सोडू नका तुम्ही मराठ्यांची लाट अंगावर घेऊ नका सगळ्या सोयारीची अंमलबजावणी करा आणि दूध का, का। दूध पाणी हो द्या ती नेमली ना होऊन द्या ती काय करायची खोटे नाटे आरोप करता आणि बोलल्यावर मी मराठ्याकडून बोललो बोलल्यावर राग कस तू आमदार मंत्री मराठ्यांचे तुम्ही खूप मोठी चूक करायला लागला आपल्या पंच्याहत्तर वर्षात मराठ्यांच्या पोरांना मिळत नव्हतं ते मिळायला लागले आम्ही इतकं की कर करोड सव्वा करोड मराठ्यांना आरक्षण वर्षात गावं निघायला हे दहा टक्के हे त्यांच्या याच आंदोलनामुळे मिळाले आणि सगळ्या सोयरीचा अंबल द्या नकार उकडून गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या अण्णात विष काढू मराठ्यांचेच आमदारांनी मंत्री मिळू मे त्याला पक्षाला बोललो म्हणून काय जातीचे पोर मारायला लागलात का तुम्ही तुम्ही आणखी भांडावर या स्वतःच्या जातीच्या पोरांगून बोला का वाटतंय बरं आमदाराला मंत्र्याला मराठी पोरंगो ठेवणे तो आयुष्य म्हणतो आमची पॉम्पेट तिथं ठेवता तुम्हाचे आम्हाला मायबाप मराठ्यांना शेवटचं सांगतो मी घेत नाही मी मरेपर्यंत या गोरगरीब मराठ्यांच्या बाजूने ओबीसीतून आरक्षण सगळे स्वयंबाजी घेता हाटत नाही फक्त तुम्ही एकजूट ठेवा माझ्या पाठीमागचा आशीर्वाद कमी होऊ देऊ नका साथ कमी होऊ देऊ का देऊ नका आणि आंदोलन मात्र कधीही शांततेचा झाले पाहिजे एक दूट तुम्ही शांत असे ठेवा एवढीच माझी आग्रहाची विनंती आहे तुमच्याकडे आग्रहाची विनंती आहे यांना हे आमदाराला मंत्र्याला यांना काय एकवटाच्या कुठू द्या जातीचे पोरं मेले पाहिजेत बर्बाद झाले पाहिजेत नोकऱ्या नाही लागल्या पाहिजेत याच्यासाठी नेत्याकून आणि पक्षकून बोलायला लागले <laughs> आणि मोठे आपल्याकून होते मराठ्यांनी सुद्धा काय ना पाच सात दिवस शांत चितना लक्ष ठेवा कोण काय बोलतोय काय भाषण करायला लागलाय काय मोठमोठ्याने आळवे ठोकायला लागलाय ह्याच आरोस सगळ्याच वैद्यासाठी मागे ठोकल्याच त्या राज्य सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलं मराठ्यांनी आता तिसरी गोष्ट सांगतो मराठ्यांनी तालुका स्थराव आणि गाव स्तरावर सगळ्यांनी फक्त मराठ्यांचे ग्रुप तयार करा व्हॉट्सअप ग्रुप तयार का आपल्याला एकमेकाला माहिती पाहिजे काय करायचे कारण आपल्याला शांततेचं आवाहन करायला लागतं काय होतंय विनाकारण अफवा पसरली जाती काय आहे सध्या काहीच नाही मंडप उचलत नाहीत अंतरवालीत आता दडपशाही देवेंद्र फडणवीस साहेबांनी कमी केली वाटतं फक्त आंतरवाली ती बहुतेक नसता पोलिसाच्या माध्यमातून ते उधळायचं ठरवलं होतं त्यामुळं एखाद्या पसरा त्या त्यामुळं महाराष्ट्रभर आपले ग्रुप पाहिजे सगळ्याचं आणि मी जाहीर सांगतो कारण मी आडून मी मला काही करता येत नाही आंधारात राहू म्हणजे आपल्या मराठ्याला लक्षात येतं अफवा नाही किंवा अफवा आहे सगळे शांत राहा मलाही तुम्हाला सांगता येतं शांत राहा याच्यासाठी आता तुम्ही चौथा मुद्दा शांत चित्तन सगळ्या मराठीने शेतात जरी आठले आणि घरी जरी आठले काय षडयंत्र चालेल लक्ष ठेवायचं चा। बघूया किती दिवस आपल्यावर दडपशाही अन्याय करते ती आपण कारण मला खात्री आहे ज्या दिवशी मी खरं संकटात येईल त्या दिवशी माझ्या मराठा समाजाच सगळ्या सा, जाती धर्माचे लोक रस्त्यावर दिसतील हे मला खात्री आहे ते पण शांततेत माझ्या पाठीशी राहते याची मला खात्री आहे तुम्हालाही खात्री देतो आणि माझं म्हणणं मराठा समाजाला खात्रीची गरज नाही त्यांना माहिती आहे मेल तरी हटणार नाही आणि शब्द मी मेलोबी आणि मला जेलमध्ये सोडून टाकलं तरी मी हटणार नाही मी जेलमध्ये उपोषण करे पण ओबीसी शेतून आरक्षण घेतल्याशिवाय आणि मराठ्यांचे पूर गोर गरिबांचे मोठे केल्याशिवाय अधिकारी बनवल्याशिवाय मी एक इंच ही माग सरकणार नाही आता तुमच्याकडे मराठा नाही आले ईब्ल्यूएस आणि दहा टक्के काही मागणी केलेली काय नेमकं हा दादा बरं झालं तुम्ही ती आठवण केली दोन हजार आणि दोन हजार एकवीस ला पोलीस भरती झाली त्या सगळ्या धर्माचे लेकर होते गोरगरिबांचे आता माझ्याकडे दिले की बघा निवड झालेले पत्र आहे त्या पोरांच्या दोन हजार एकवीस ला सरफराज पठाण नावाचा मुलगा आहे त्या त्यानं ईडब्ल्यूएस मधून ओपन मधून अर्ज केला होता त्याच्यानंतर गणेश म्हणून हे आणि एक म्हणून हे दोनही ओबीसी एक नावे बांधव आहे आणि एक ते बांधव असे आठ हजार पोर आहेत निवड झालेले पोलीस भरतीत तुम्ही आमच्या हे दहा टक्के थोटा आताच दिल्या ईडब्ल्यूएस मधलेच पोरं घरी येत निवड झालेले नुसत्या नुकते आठ हजार पोलीस येते दोन हजार वीस एकवीस चे कसं जीवन जगायचं त्या पोरांनी इथं काय जातीच आता मराठा समाजाचा हे त्याचं निवड झालेलं पत्र पोलीस स्टेशन कशा जगायच्या पोरांनी हा आमदार मंत्री पक्ष कोण बोलता तुम्ही काय चुकीचं करतोय मी मी जीवाची बाजी ह्या गोरगरिबांसाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी जर झाली तर मराठ्यांपासून सगळ्या धर्मा जा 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 ला जाती धर्मांचा फायदा आहे याच्यात सगळ्या जाती धर्माचे पोर का हटाचा पोर घेत नाही सरकार कशाला निवड केली यांच्या तुम्ही हा याच्यात धनगर बांधव आहे याच्यात वंजारी बांधव आहे कशाला केलेत कशाला हे निवडी याच्यात मुस्लिम बांधव याच्यात बारा बरोजदारांचे लेखर आहेत गोरगरिबांचे काय कष्ट लागल्याचे नाही बापाला शिकायला करतात तुम्हाला नेते कोण बोलायला लागलात आमदार मधील तुम्ही आणि छाती पाडावा लागलात तिथं मेमा त्या कोणी हुशार केला लागला तिथं तुम्हाला तिकीट मिळायसाठी निवडून यायसाठी ह्या लेकरांचं का वाटोळ केलं तुम्ही दोन हजार एकवीस पासून हे पोरकर पडते याचं वय सुद्धा निघून गेला तुम्ही सांगितलं होतं यांना कोरोना काळात वेळ वाढू म्हणून वाढविला का तुम्ही याच्या दलित बांधवांचे पोर आहेत याच्या जात नाही असे की पोर नाहीत म्हणून याच्यात काय आता मराठ्याचा संबंध आहे ह्या लेकरांना वाटतंय जरंगी पाटील जरी मराठा आरक्षण लढता आणला तरी आपल्यासाठी लढू शकतो म्हणून हे लेकर आले तुम्हाला ह्या ह्या निवड आणि तुम्ही मी माध्यमातून तुम्हाला ही भरती करावी लागेल आणि ती पण आचारसंहिता लागायच्या आत नक्ता हे सगळ्या जाती धर्माची बांधव सुद्धा स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी माझ्या खांद्याला खांदा लोम उभा राहणार मी सुट्टी देणार नाही तुम्हाला निवडी करता बापा रात्र दिवस कष्ट करते त्यांना वाटतं माझं लेकरो अधिकारी झालं तर मला शिकी पण नाहीये तर माझं पोट भरत म्हणून आई बाप लेकरा शिकी काय ले, हे लेकरांनी फाशा घ्यायच्या का आता आणि छाता पडीचा तिथं आम्ही ओबीसीतून आरक्षण मागितलं सगळ्या सोयऱ्याच्या अंबलबाजींनी मागितली त्याला आमदारात मंत्री नेत्याकडून पक्ष जातीकडून बोलायचं त्या लेकरांकडून बोलायचं तर नेत्याला बोललं म्हणतात आणि आमचे लेकरं मूर्देपणाला लागली का बोलवणार तुम्ही एक जण का बोलवणार जे पहिल्या बेचाळीस बांधवाने मराठा आरक्षणाची आत्महत्या केल्या होते त्यांना म्हणले तुम्ही शासकीय नोकऱ्या देऊ का दिल्या नाहीत का नाही म्हणले नाही त्या संघ तुमच्यामुळं की तुमच्यामुळं आमचे लेकरन फाशी घेतलेल्या त्यांना नोकऱ्या नाहीत त्यांच्या कुटुंबाला का नाही म्हणला बोलले किती लागतं मी का बोललो मराठा बांधवांनो सहा महिने झाले घुमवते ती यांना वाटतं मी खोटं बोलावो हो। समाजाला यांच्यासाठी सहा महिने झालं आज की शिमाग घेतो उद्या घेतो प्रक्रिया सुरू आहे सहा महिने प्रक्रिया सुरू आहे सगळ्या सैऱ्यांची अंमलबाजी करतो हैदराबादचं गॅजेट घेतो गे बॉम्बे गेल्या गव्हर्नमेंटचं गॅजेट घेतो सातारा संस्थांचं घेतो दिवस घेतो देवस्थानाचे सगळे पुरावे घेतो भाटाचे घेतो आणि हे लागू करतो गेले का शिंदे समितीला भरती देतो काम करत प्रमाणपत्र वाटायचे का थांबवले कुल प्रमाणपत्र काल नंदी सापडायचं केलं तुम्ही तालुका स्थानावर समिती नेमल्या ना तहसीलदार आणि पी एस आय साहेबांच्या अध्यक्षते खाली काल नोंदी <सथी> सापडी ना तुम्ही आणण्यासाठी काम आमदार बोलले नाही सभागृहात त्या दिवशी माझ्याच विरोधात रान उठील आमच्या नेत्याला बोलला त्याला अटक करा ते चौकशी करा काय चौकशी करा काय माझ तुम्ही अडचणी देणारे सगळे तुमचे मंत्री सुद्धा काय अडचणी येणार रेपोडी घेतात आमच्या दोन हो हे पत्रकार परिषदेत जाहीर बोलत होतो तुम्ही जरी कॉल त्या दुसऱ्या कोल्हा कॉल केला ना तरी आम्ही दुसरा मोबाईल वरून धरलेला हा तुम्ही किती आहेत तुमच्या पुढचा आहे टाव टाकणार आहे आपण सुद्धा पण ते आपण वेळेवर काढणार दाखविणार आहेत नाही शायनिंग मारणार हा तुम्ही कशा कसं फसवलंय हे आमच्या जवळपास रॅकॉर्डिंग घेत ना उद्या देतो परादिशी देतो तुम्ही मताना आम्ही नाही म्हणलो होतो सगळ्याच वेळेच काय झालं तुम्ही आमच्या माग कोण आहे का नाही ते सिद्धच करा आता आणि तेवढ्यासाठी या साईडीने मी मला मागो कोण बघायच ते जे हजारो करोड रुपये खाले ते कम भोवती घेऊन येणार आता त्यांचं शोधन झाला ज्यांनी आमचा महाराष्ट्राचा काळ चुरून खाल्ला आमचे बोरगरीब चुरून खाल्ले पुरी तुमच्याकडे आलं झाले मोकळे समजा मी म्हणलो तुमच्याकडे आलो दहा टक्के चांगले मग जरांगी कळले एकदम जरांगी पडले खास माणूस चांगला एकदम बेस्ट वा, वा वा तो सारखं पोरगच नाही मग घ्यायला सुरू करा <laughs> मंगल चांगलाय आणि दहा टक्के नको म्हणलं भूतारे त्याला भुता भूता आपल्या नेत्याला बोललाय आणि सगळे आमदारुटून पडले तसे मंत्री तुटून पडले तुग <laughs> तुम्हाला नाही बोललो भा भाऊ तुमच्या नेत्याला बोललो कारण तुमचा नेता या राज्याचा मायबाप हे पालक त्याच्याकडे सत्य तो हे गेलो त्याला काय बोलू लागतो बाजूला गेलो त्याला कस बोलू आम्ही लेकराच्या बाजूने बोलायला पाहिजे मराठ्यांच्या तुम्ही मोठे होत आणि आता बाप मराठी तुम्हाला सांगतो तुमचे लेकर मोठे व्हायची वेळ आली आली तर हे आपलेच आमदार आणि आपलेच मंत्री आपल्या विरोधात रान उठवायला लागले तेच पोरगा मोठं झालं परदेशात गेलं आपण कधी त्यांच्याबद्दल वाईटच केलं का आता आपले मोठे व्हायला लागल आपल्या विरोधात बोलायला लागलं कशाचे आपले ते हे आपले नाहीत मराठा बांधवान हे आपल्या असतात आपल्या कोण बोलले असतात दहा पंधरा तर आले तर जास्त नाही दहा पंधरा वीस एकच आमदार मंत्री एकत्र आले नेत्याकडून झाले म्हणजे हे तुम्ही दहा पंधरा वीस जण आमचं वाटप करणार आमच्या पोरायचं मराठ्यांना आपल्याला जगाचं वाटलं होऊ द्यायचं हे आपल्याच जीवार मोठे झाले आता कसे मोठे होते बघून नाहीतर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला माझी विनंतीपूर्वक सांगणार तुम्ही सगळ्या सोयांची अंमलबजावणी द्या व विषयातून आरक्षण आणि ठरलेले विषय ते सगळे सोडवा चार ते पाच विषय आहेत आमचे तुमचं शत्रुत्व नाही नसता मी हटत नाही म्हणजे नाही आणि एकजुट पाठीशी उभारा तुमचा लेकर म्हणून लढतोय हे आमदार मंत्री किती विरोधात गेले बार काही लक्ष ठेवा आणि साहेब आंतरवादी सराठीत संचारबंदी अजूनही सुरू आहे आणि तुम्ही लोक जमवणं सुद्धा बेकायदेशीर आहे मग तुम्ही सराठीत काय करणार नाही लोक घेऊ शकत नाही मी आता मला एक प्रश्न आहे परत फडणवीस साहेब तिथं काय कापाकापी झाली संचारबंदी ठीक आहे मुंबईला चाललो होतो लावली ठीक आहे कायदा समजून घेतो माणूस ठीक आहे लावली असं सहा सात सहा सात दिवस संचारबंदी ठेवायला काय झालंय तिथं असं तिथं असं झालंय काय काय झालंय तिथं संचारबंदी लावायला सगळे शांतते गाव आजूबाजूचे राज्य पूर्ण शांत आहे तिथं झालंय काय हे मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सरकारला जालन्याच्या कलेक्टर साहेबांना एसपी साहेबाला माझं विनंतीपूर्वक आव्हान आहे तिथं असं झालंय काय आता संचारबंदी ठेवायला काय प्रॉब्लेम का दड पण आणता तुम्ही का दडपशाही चालवली अंतरवाली होतून गृहमंत्री साहेब फडवी साहेब तुम्ही आंतरवाल्यावर का, का, का दडपशाही चालवली हा माझ्यासह माझ्या महाराष्ट्रातल्या करोड मराठा समाजाचा प्रश्न आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा सुद्धा माणुसकी म्हणून प्रश्न आहे मी सगळ्या जाती धर्माच्या महाराष्ट्रातल्या बांधवांना आज आवाहन करतोय आतापर्यंत कधी नाही की आमच्या आंतरवाल्यावर जी दडपशाहीची संचारबंदी राहून वेळाली तुमच्यावर सुद्धा कधी काही येऊ शकते तुम्ही तुमच्या गोरगरीब लेकरांना जर असं काही करायला गेला तर तुमच्यावर येऊ शकते आज मराठा समाजावर वेळ मराठा समाजाच्या मदतीला धावून या तुमच्यावर ज्या वेळेस वेळ येईल हा मनोज जराजे सगळ्यात आधी पुढे होईल तुमच्या मदतीला धावून येईल आणि माझा मराठा समाजही तुमच्या मदतीला धावली काय संचारबंदी लावायचं कारण आहे तिथं तिथं काय घडलंय तिथं काही उद्रेक आहे तिथे जाळपोळ आहे तिथं काही कापाकापी झाली तिथं काही दंगली झाल्या पोलीस बांधव आडवे झाले मराठी माघारी आले किती सन्मान करायचा का तुम्ही ती संचारबंदी तिथली उठवा गृहमंत्री साहेब तुम्ही अन्याय करू नका लोकांवरती धडपचाय आणू नका तुम्ही किती दडपशाही आणली संचारबंदीच्या माध्यमातून तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून सत्तेचा दुरुपयोग जर तुम्ही जनतेसाठी के केला तर यामध्ये मोदी साहेब आणि शाह साहेबांना सु सुद्धा लक्ष घालणं गरजेचं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब जाणून बुजून महाराष्ट्रातल्या मराठा समाजावर दडपशाही करायला लागले हो मोदी साहेबांना आणि शाह साहेबांना सुद्धा माझी विनंती की तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब जे जाणून बुजून मराठ्यावर अन्याय करायला लागले संचारबंदी लावून ते दडपशाही त्यांचे थांबवा मराठा समाज सगळा राज्यात शांत आहे आणि त्याला थांबवायला लावा संचारबंदी सारखं काही झालेलं नाही नसता आम्हाला न्यायालयात नावीला जाणं जावं ना लागणार आहे आणि मराठा समाजाला विनंती संचारबंदी ठेवलीच तर अंतरवालीकडे येऊ नका ही माझी विनंती आहे सगळ्यांना नका येऊ आपण बघू सहा सात दिवस शांत चित्ताने बघू फडणवीस साहेब मराठ्यांची जिरवाला निघालेत राज्यातल्या आणि ती कोणाच्या माध्यमातून मराठ्यांच्या आमदारांच्या आणि मंत्र्याच्या हातातून हे सुद्धा मराठ्यांनी लक्षात ठेवा आपले लेकर मोठे व्हायला लागलेत म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपले मंत्री आणि आमदार मराठ्यांच्या हाताखाली धरले आणि आपले पोरण मोठे होऊ नयेत म्हणून चिरडायला निघाले हो शांत चित्ताने पाच सात दिवस बघा संचारबंदी लागू आहे मला जाऊ तर बघतो शिथिल करतात का नाहीतर कोणी हे अंतरवालीकडे येऊ ना आम्ही एकमेकाला बोलावं हो नाही भेटावं हो नाही एवढी दडपशाही गृहमंत्र्यांनी कधी करू नाही म्हणून मोदी साहेबांना शाह साहेबांना माझी विनंती गृहमंत्री असा नसावा की जो जनतेवर दडपशाही करून स्वतःची गुंडगिरी त्यांच्यावर लादवणार आहे हो त्यांचे पण नेते जे आहेत देवेंद्र फडणवीस आता अमित शहा पाच तारखेला येतात शहरामध्ये काय त्यांना काय दिला ना आता त्यांना की तुमचे गृहमंत्री मराठा समाजात द्वेष भावना आकर्ष भावना ठेवून त्यांच्या मनात खुलशे मराठा समाजाविषयी ती माध्यमातून दुरुपयोग करून मराठ्यांच्या मंत्र्यांना लोभ दाखवलाय तुम्हाला काहीतरी मोठ करू आणि त्यांनी मराठ्यांच्याच लेकर मोठे होणार म्हणून ते आमच्याच मराठ्याच्या आमदार दंड थोपडलेत पण उद्या त्याला ह्याच मराठ्यांच्या मतावर त्यांना मोठं हो व्हायचे हे ते विसरले म्हणून शहा साहेबांनी त्यांना सांगावं आणि मोदी साहेबांनी सुद्धा तुम्हाला पद हे जनतेच्या रक्षणासाठी दिले संचार बंदा लावून दडपशाही गुंडगिरी करण्यासाठी दिले नाही सांगाव नसता अमित शाह साहेब आणि फडणवीस मोदी साहेब यांच्यावरचाही जनतेचा विश्वास उडत भेट घेणार आता मी काय भेट घेऊ एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही सात दिवस शांत राहा असं म्हणताय कारण दहावी आणि बारावीच्या परीक्षा आता एप्रिल पर्यंत चालणार आहे त्याकुढ लोकसभेचं आचारसंहिताही लागणार आहे हे आंदोलन कसं चालेल जे आंदोलनाला त्यांचे रूल आहेत त्या प्रमाणात चालणार पण हे बंद नाही आजी बाट बंद त्या दिवशी एस पी साहेब म्हणले पाच एक लोक बसायला म्हणलं तीनच अ आचारसंहित आहेत जरी रूल असला त्याच्या सगळे नियमाचे पालन करून आंदोलन सुरू राहणार ते म्हणले चार पाच लोकच चार पाच लोक राहणार पण आंदोलन सुरू राहणार जर आम्हाला तिथं पाच बसता येणार नसले तर मतदान केंद्रावरही लोकांना मग जाता येणार तिथे तिथंही रूल लावा लागेल मग इकडं कोणी येऊ नका मंत्र्यांनी सभा घेऊ नका जे आम्हाला रूल ते लावा लागेल जी निवडणूक आयुक्तांना आयुक्त जे नियम आम्हाला लावतील ते नियम त्यांना सुद्धा मग गल्लोगल्ली बैठका घेणं कॉर्नर सभा घेणं हे बंद करावं लागत <ंगे> दहावी बारावीच्या परीक्षा त्याबद्दल तर मी केलं आंदोलनच रद्द फक्त विद्यार्थ्यांमुळे त्या लेकरांना कसलीच अडचण येणार नाही हे शब्द आहे मला म्हणून मी तीन तारखेपर्यंत सगळे आंदोलन रद्द केलं आता तर आंदोलनच नाहीये तीन पुढे एप्रिल पर्यंत परीक्षा आहे ना पुढचं तर आणखी काही ठरलंच नाही ना ते आजच कसं सांगू आज पूर्ण शांत कुठंही आमचं आंदोलन राज्यात नाही कुठंच कारण विद्यार्थीच हे भविष्य त्यांच्यासाठी लढतोय आज सगळ्या जाती धर्माचे लेकर आले त्यांच्या न्यायासाठी लढतोय याचा अर्थ त्यांना परीक्षापासून वंचित ठेवू मी तरी मग मूर्खच ना त्यामुळे एकाही विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहणार नाही यामुळे सगळे आंदोलन आम्ही स्थगित त्या लेकरांसाठी गेले मग त्या सगळ्या जाती धर्माचे लेकर आले आडमूटपणा आम्ही नाही फक्त गृहमंत्र्यांनी आडमूटपणा सोडावा मराठा मराठ्यांविषय असणारा द्वेष वाढावा आणि संचारबंदी उठावी असं काही झालेलं नाही नसल उठवायची हरकत नाही मराठा समाजानं आंतरवालीकडे येऊ नये मीच बाहेर येतो मग काय करावा धन्यवाद okay. मंत्र्यांबद्दलचा आपला रोष कुठेतरी कमी होताना दिसतोय बंदी घातलेली होती त्याबद्दल नाही नाही आंदोलन विद्यार्थ्यांसाठी स्थगित केली म्हणून बंदी घालून काय करावं बंदी घालणं म्हणजे पुन्हा काय म्हणते त्याला ते आंदोलन वाढवू नये लेकरांचं पुन्हा ते वाटव होणार आहे आमच्या स्वार्थासाठी नाही जगत आम्ही महाराष्ट्रातल्या लेकराचं वाटण होऊन त्याच्यासाठी जगतोय आमच्या स्वार्थासाठी जगणं म्हणजे आपल्याला काय करतो काय नाटव त्यांनी येते आम्ही नाही सभा सभा होऊ नाही नाही दादासाहेब सगळे आंदोलन स्थगित केलेत विद्यार्थ्यांसाठी मग आकाश का पुन्हा पुन्हा आणि त्यांनी काय केले ते केंद्रातली हे महाग लागले इथं त्यांचे ताकदीचा उपयोग करू हे विनाकारण द्वेष करायला लागेल म्हणून मी त्यांना विनंती केली मुख्यमंत्री साहेबाला पण आणि गृहमंत्री साहेबाला पण फडणवीस साहेब तुम्ही आणि शिंदे साहेबांनी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी तुम्ही दोघांनी करावी मराठ्यांची नाराजीची लांड अंगावर घेऊ नका धन्यवाद